हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. आणि नेमकं यांना ओवाळायच्या वेळेस लाईट गेलेली होती, ते काल शेअर करायचं राहिलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितला असेल त्यांना सगळ्यांना माहीतच असेल, त्यामुळे मी हे पुन्हा शेअर करते तुमच्यासोबत. तर नंतर मग आता जवळपास संध्याकाळचे 4, 4:30, 5 वाजत आले होते आणि त्यानंतर मग आम्ही गेलो होतो भगगावला. तर सगळ्यांनाच माहीत आहे भगगावला कोण राहतं. मी लास्ट व्हिडिओ जेव्हा होता तेव्हा पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. यांचे मामा म्हणजेच माझे मामे सासरे. तर आधीला दुसऱ्या दिवशी सकाळी जायचं होतं नाशिकला, म्हणून मग त्याला संध्याकाळी चोळून घेतलं, कारण तो सकाळी 6 वाजताच जाणार होता. म्हटलं मग राहून जाईल, कारण त्याचं ॲडमिशन जे आहे म्हणजे त्याचं कॉलेज जे आहे तर तो नाशिकला ॲडमिशन घेतलेलं आहे त्याने, त्यामुळे. आणि पिल्लू बघा.
कशाला काय आपल्याला घेऊन जायचे? किती मोठे आपल्याला घेऊन जायचे ना? कुठं कुठं बाहेर? ते आजीला म्हणा किती मोठे द्या म्हणा लिंबू.
आणि पिल्लू बघा सकाळी सकाळी मस्त लिंबू घेऊन बसलाय. तर तिथं लिंबूचं झाड आहे. त्यानंतर आम्हाला ओवाळायचं होतं, तर मस्त इथं पाट मांडला आहे. त्यानंतर छान अशी रांगोळी काढून घेतली आणि बघा मस्त फरचीवरती एकदम छान दिसते लाईट वगैरे असल्यानंतर. आणि नंतर मग ओळ म्हटलं. आणि आधी तर तुम्हाला रात्रीच ओवाळलं तर ओवाळलेलं होतं. तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. जास्त काही शूट नव्हतं केलं, त्यामुळे काही फोटोज वगैरे जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर हे मोठे मामा आहे आणि हे लहाने मामा आहे. आणि ताई तर तुम्हाला माहीतच असेल कालच्या व्हिडिओमध्ये ज्यांनी बघितलं असेल त्यांना. तर हे यांचे दोन्ही मामा आहेत. त्यानंतर मग त्यांनाही ओवाळून घेतलं. आणि दरवर्षी आम्ही सगळे जातच असतो, फक्त यावर्षी सोनूताई नव्हते आल्या आणि यांच्या मावशीन ते पण आदल्या दिवशीच येऊन गेले होते, त्यामुळे ते काही भेटले नाही. आम्ही थोडंसं लेट गेलो होतं. तर हे सगळ्यांचे फोटोज वगैरे आहेत. म्हटलं चला काही व्हिडिओ वगैरे जास्त काही शूट नाही केलेलं, त्यामुळे जे थोडेफार जे फोटोज आहे ते तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून मग हे काही फोटोज आहे तर हे शेअर करते आहे. आणि ह्या पूर्वादादा तुम्हाला माहीत असेल, कालच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं. आणि आमच्या आराध्याला तर एवढी ओवाळायची हौस आहे, तिने ओवाळलेलं होतं तरी पण डबल तिला ओवाळायचं असतं. त्यानंतर मग सगळे मुलांनाही पण ओवाळून घेतलं. तर हा मोठ्या मामांचा मोठा मुलगा आहे ना, आधी लहान्या मामांचा आहे. तर तो गेलेला होता ऑलरेडी. तर यांना दोघांना पण ओवाळून घेतलं ताईने मी, आणि आम्ही दोघींचंच राहिलेलं होतं. आणि कविता ताई ऑलरेडी सकाळीच काल येऊन गेलेल्या होत्या त्यामुळे. आणि त्यानंतर मग मामींनी मस्त इथं छान पुरणपोळी बनवली होती आज सकाळी आमच्यासाठी. आणि रात्री तर मग जेवण वगैरे झालेलं होतं मामीकडेच. आणि त्यानंतर मग इथं ताई ताटं करतात. मी छान अशा पुरणाच्या पोळ्या बनवल्या होत्या, पण त्याचा काही व्हिडिओ वगैरे शूट नाही केला. त्यानंतर मामी इथं मस्त छान भजे काढतायत आणि गरमागरम लगेच जेवायला ताटं करायचे तर वाढायचं होतं, तर मस्त गरम गरम भजी बनवत आहेत. बघा मस्त छान असे भजी आणि सगळ्यांना ताटं केले आणि जेवायला वाढलं. आणि बघा आमची सानू कशी वाढते आहे, लगेच तिला भरपूर हौस वाढायची. जेवण वगैरे केलं आणि पिल्लूचं इथं चालू झालं गाईला चारा घालायचं काम. तर त्याचं चालू होतं गाईला खाऊ घालायचं आणि साकेत पण होते, तर म्हटलं चालू होतं तुमचं. आणि आम्हाला लिंब तोडायचे होते कारण मला लोणचं वगैरे घालण्यासाठी, आणि लिंब खूप दिवस टिकतात फ्रीजमध्ये, महिना दीड महिना तर सहज राहतातही, जास्त जरी नेले तरी पण.
खा
म्हटलं चला लोणच्यासाठी तरी घेऊन जाऊया.
खा खा. पडतील का? पिऊ लात मारीन लात. गाय लात मारीन.
तर लिंब वगैरे तोडले. त्यानंतर मग म्हटलं त्याला थोडे फोटोज काढूया, दरवर्षी आठवण असते. ह्यावेळेस सोनूताई नाही आहे, बाकी ही सगळी आमची फॅमिली आहे, म्हणजे यांच्याकडचे यांचे मामाज वगैरे, तरी मावशी नाही यांचेवाले. आणि हे माझे जाऊन ते आहे, ते तुम्हाला माहीत असेल. तर आमचा एक फोटो काढला. त्यानंतर मग पुन्हा ताईला म्हटलं चला थोडे तोडून घेऊया, कारण ताईला पण घेऊन जायचे होते. तर मग ताई पण आल्या तोडू लागण्यासाठी. आणि बघा आमची कशी गावाकडे मज्जा असते.
तुमच्या हातातले ते डाग पडले नाही, ते डाग पडेल ना, तू काय रोज सांगतो जास्त दिवसाचे ते. त्यांना पाडायला लाव ना.
तर लिंबू वगैरे तोडले आणि हे बघा तरी पण तिकडेच आहे ते गाईला चारा घालण्यामध्ये. आणि पुन्हा गेले ते लिंबू तोडण्यासाठी आमचे सगळ्यांचे तोडून झाल्यानंतर. आणि फोटोज वगैरे पण काढले काय, तर छान वाटतं फोटोज वगैरे, गावाकडच्या आठवणी राहतात. तर मग पूर्वा पुन्हा गेले त्यांना आणण्यासाठी आणि ते पुन्हा चालले लिंबू तोडण्यासाठी बघा. आणि आद्विकला पण मज्जा वाटते तिकडं खेळायला, सगळे गावाकडे असतात आणि साकेत पण होते, मग त्याला पण बरं वाटतं. आणि इकडे कसं एकटं एकटं मुलं असतात तिथं पण, मग बाहेर जा. आणि बघा यांना पुन्हा लिंब तोडायचे आहे, तोडता तर येणार नाही पण तरी पण मज्जा असते गावाकडे गेल्यानंतर. जशी आपली इकडे असते तसं काहीच नसतं. आणि आमचं तर कुठे पण फिरायचं काम चालू आहे बघा पिल्लूचं. तर चालला तो सीताफळाचं पण झाड होतं, पण सीताफळं काही पिकलेले नव्हते आणि म्हणजे संपून चालले म्हणजे गेलेले होते, त्यामुळे मग काय सीताफळं वगैरे काही नाही आणले. आणि बघा असं मस्त वाटतं इकडे तिकडे फिरायला आणि गावाकडे वातावरण पण एकदम छान असतं. तर असं हे आमचं भाऊबीजला गेल्यानंतर सगळे भेटतात आणि छान असे, आणि गावाकडे गेलं ना तर सगळे भेटतात, मस्त वाटतं. ते दिवस इतके पटपट निघून जातात ना, आता सुट्ट्या पण संपून जातात लगेच. तर बघा पोरांचं मस्त खेळायचं काम चालू आहे.
तर असं आमचं मग यांच्या मामाच्या घरी गेलं ना तर सगळेजण येतात. एक दिवस आमचा तिथं मुक्काम असतो, म्हणजे असतोच दरवर्षी. आणि ह्यावेळेस तर खूप फिरणं झालं, कुठे राहायला पण नाही भेटलं आणि सुट्ट्या पण जास्त काही दिवस नाही आहे यांना, त्यामुळे म्हटलं लगेच आम्हाला म्हणजे एक दिवस संध्याकाळी गेलो आणि आता दुपार झालेली आहे तर लगेच जाणार आहे. कारण मला मम्मीने 2-4 साड्या सांगितलेल्या होत्या, तर ते घ्यायला पण जायचं आहे. तर वैजापूरमधूनच घेऊन जाणार आहे. चांगल्या साड्या भेटतात आणि मला जर एखादी आवडली तर मग माझ्यासाठी पण घेणार आहे. बघा यांचं अजून खेळायचं काम चालूच आहे. आणि मामांनी पण साडी घेतली होती, तर मी त्यावरती काही व्हिडिओ वगैरे काढला नाही, काहीच फोटोज काढले ताईंना आणि मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर ह्या मस्त छान साड्या घेतलेल्या, तर कशा दिसत आहेत नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मग आम्ही आलो वैजापूरला, जे की मी तुम्हाला म्हटलं जसं की मला मम्मीने सांगितलं तशा 4-5 साड्या घ्यायच्या होत्या. आणि त्यानंतर मग मला पण एक साडी आवडली त्यातली, तर ही ब्ल्यू पण आवडली होती, तर कशी वाटते बघा. आणि तिकडची ती आहे वांगी कलरची, पर्पल थोडीशी, ती पण आवडली. तर मग मी घेतली, कोणती असेल तर तुम्हाला समजेलच पुढे. तर तीच घेतली मी, डिझायनर आहे म्हटलं लग्नात वगैरे घालायला कामं येईल. आणि हे नवीनच शॉप झालेलं आहे, तिथलंच आहे गावातलं, आमच्या शेताशेजारीच राहतात ते. तर मग त्यांच्या शॉपमध्ये गेलो होतो आम्ही, तर मग ते व्हरायटी दाखवत होते आणि सांगत पण होते की कशा घ्यायला पाहिजे, म्हणजे कोणतं सामान आणायला पाहिजे, कारण कस्टमरच्या रिव्ह्यूवरती पण भरपूर काही गोष्टी डिपेंड असतात की कोणता माल विकला जातो जास्त. आणि सगळेजण खरं सांगितलं तिकडं गुजरातमधूनच सगळे साड्याच वगैरे आपल्या तिकडं महाराष्ट्रात घेऊन जातात. तर मग आम्ही भरपूर सारं दुकान पण फिरलो आणि मग मला एक साडी आवडली, तुम्हाला पुढे मी दाखवतेच कोणती आवडली ती. त्यावरती मी काही व्हिडिओ वगैरे काढले नाही, फोटोच काढले तर आहे. आणि त्यानंतर मग दादांना पण ड्रेस घ्यायचा होता, तर हे दादांना पण घेऊन आले ड्रेस घेण्यासाठी. कारण मग म्हटलं चांगला कपडा घेऊन जा, कारण व्हाईट कपडे जे असतात ना चांगल्या क्वालिटीचे घेतले ना तर मग लवकर खराब होत नाही आणि धुतल्यानंतर मळही लगेच निघतो, नाही तर काही काहींमध्ये निघत नाही. मग इथं दादांसाठी हे ड्रेस घेत आहेत. तर माझ्या साड्या घेऊन झाल्या ते ऑलरेडी. तर मम्मीना घ्यायच्या होत्या देण्यासाठी, माझ्या आत्याच्या मुलींना, त्यानंतर माझी चुलत बहीण आहे आणि त्यातल्या त्यात मग मला पण त्यामध्ये नाही घेतली मी, पण नंतर आवडली. मी कोणती आणली तुम्हाला दाखवेलच मी घरी गेल्यानंतर. आधी मी नव्हती घेतलेली आणि दुसरी माझ्यासाठी जी घेतलेली आहे ती पण दाखवतेच. तर इथं दादा त्यांचे कपडे बघतायत, तर कोणता चांगला आहे कोणता नाही ते, आणि त्यांच्या कपड्यांमधलं ते त्यांनाच कळतं, आपल्याला इतकं काही समजत नाही, आपण जसं असेल तसं घेऊन टाकतो. तर इथं मग ते बघत होते आणि यांना पण आम्हाला काही समजत नव्हतं, म्हणून मग हे दादांना घेऊन आले. आणि घर पण जवळच आहे आणि दादा गावातच होते, मग त्यामुळे काही जास्त काही वेळ लागला नाही. तर इथं कपडे घेतोय आणि मग तुम्हाला दाखवेलच मी काय काय कोणते कोणत्या साड्या घेतल्या त्या.
शर्ट आहे.
हे का म्हणून वेगळे?
व्हाईट सारखं घेतात, व्हाईटमध्ये कॉन्ट्रास्ट नाही घेत.
नाही, मीडियम मीडियम घेतो.
कडक घेतात ना, कडक आहे, कडक प्रेस आयटम आहे.
कडक नको. हां.
विठ्ठल करायला वेळ नाही.
तर हे शॉप नवीनच झालेलं आहे आणि मेन म्हणजे दादांच्या फ्रेंडच आहे आणि तिथंच आहे येवला रोडला, खूप जास्त काही लांब वगैरे पण नाही आहे. तर इथं दादांचा ड्रेस घेऊन झाला आणि साड्या ऑलरेडी घेतलेल्या होत्या. तर बघा तिथं काउंटरवरती तुम्हाला दिसत असतील. तर 4 साड्या घेतल्या, माझ्यासाठी एक घेतली, मम्मीने जे सांगितले होते ते. त्यानंतर इथं यांनी बिल केलं, दादांचे कपडेही घेतलं. त्यानंतर मग मला जोडे आणि अंगठी घ्यायची होती, तर गेलो आम्ही, तर जोडे घेतले आणि ह्या अंगठ्या घेतल्या ताईला आणि माझ्यासाठी. तर असं मस्त छान भाऊबीज सेलिब्रेशन पण झालं भगगावचं. त्यानंतर मग वैजापूरलाही आलो, जी खरेदी करायची होती तीही केली. त्यानंतर हे आमचे फॅमिली फोटोज आहे तेच काढलेले. आणि बाकी हा असाचा छोटासा व्हिडिओ होता, पिल्लूचं काही फोटोज वगैरे काढले. बघा गावाकडच्या काही आठवणी असतात म्हणून. तर असाच छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.